हॅलो.
हॅलो.
हां.
हां सर, नमस्कार.
हां.
शरददादा सोनवणे बोलताय ना?
हो.
हां सर, मी नारायणगावहून बोलते, साधना पावसकर.
हो.
हां सर, माझं काम होतं जरा साधना पावसकर, नारायणगावहून बोलते मी.
काय नाव बोलताय? बोला, काय म्हणताय?
हां हां, माझं जरा काम होतं, तर भेटायचं होतं थोडं, आश्रमाविषयी काम होतं माझं.
बोला ना. आश्रमविषयी म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं. कुठला आश्रम आहे?
म्हणजे वृद्ध माता पित्यांसाठी मला आश्रम ओपन करायचं आहे. मी धनगरवाडीला जागा घेतली आहे सर.
बरं.
तर तेव्हा हां, तर ते बांधकामासाठी माझ्याकडे फंड नाही आहे सर. तर मी म्हटलं होतं की थोडंफार मदत वगैरे झाली असती तर चांगली गोष्ट होती म्हणजे.
बरोबर आहे, पण वृद्धाश्रमासाठी मी तर समाजामध्ये वृद्धाश्रम करू नका म्हणतो, जेणेकरून लोक आमचे त्या घरी आई वडिलांना सोडतात आणि ते पैसे देऊन तेवढं नेऊन ठेवायचा प्रयत्न करतात.
हां, तर तो भाग आहे सर, मान्य आहे, परंतु
त्यामुळे मी जे भाषण करतो त्या गोष्टीला मी काही कुठे प्राधान्य देत नाही.
बर.
हो.
बघा आता, नाहीतर कसं आहे ना सर, की आता आपण बघतोच रस्त्याने किती लोक असतात असे, मग त्याला मग ते रस्त्यावर राहण्यापेक्षा आपण त्याला छप्पर देतोय सर आणि अन्नपाणी देतोय.
नाही, असं आहे. नाही, माझ्या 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 इथलं लोक नाही, तालुक्यामध्ये ते वळण वेगळं लागतंय.
हां.
आम्ही नेहमीच सांगत असतो लोकांना, ग्रामीण भाग अजून नीट आहे. आता आमच्याकडे एक वृद्धाश्रम झाले तर ते सगळे मुंबईचे लोक तिथे ठेवलेले त्यांनी.
हं.
काय करणार?
कुठे?
इथे तुम्ही जावा ना आता त्या पांगरीला.
अच्छा.
हो, काय उपयोग होतो? आमचं ते पद्धतच नाही.
हो ना.
ग्रामीणमधला शेतकऱ्याचा पोरगा कधी आई बापाला ठेवत नाही वृद्धाश्रमामध्ये.
हो ना, ते तर आहेच, पण आपल्याला हे नाही नाही.
पण आता काय झालंय, मुंबईवाले इथे येतात, वृद्धाश्रम बांधतात आणि ठेवतात कुठे लोक?
हां हां.
तर अख्ख्या मुंबई आणि तालुक्या ह्याच्यात महाराष्ट्रातले. आणि आमचा एकही माणूस इथे नाही.
अच्छा. हं. नाही, तसं नाही, आपण कसं कोणाकडनं पैसे नाही घ्यायचेत आपल्याला, फक्त मोफतमध्ये आहे आपलं.
अहो, विषय तसा नाही आहे. आता मोफत काय चालतं का?
हां बोला.
मला सांगा, खायला लागतं, प्यायला लागतं, डॉक्टर लागतात.
हां, मग ते फंडावरच अवलंबून ना सर सगळं काही, म्हणजे कसं होतं.
त्यामुळे मला असं वाटतं की आमच्याकडे जी पद्धत आहे ग्रामीणमधला आमचा एकही शेतकरी मला वेडे आई बाप असू दे, पण तो सांभाळतोच.
हो, सांभाळतं अर्थातच.
हो, आणि ते सांभाळलंच पाहिजे.
हो, अर्थातच ना मग, पण नाही, काही लोक नाही सांभाळत आहे. आता मुंबईवरनं नाही आणायचीत आपल्याला.
मग यामध्ये येतात, तुमच्या हातात थोडीच आहे का?
आपल्याला
ॲडमिशन कोणी घेतं कुठं हो?
नाही नाही, आपल्याला जिथे कुठे आता ह्या एरियामध्ये जिथे कुठे मिळतील ना, तिथून त्यांना उचलून आपल्याला आणायचं आहे.
आमच्या एरियामध्ये तुम्हाला मिळणार नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी वृद्धाश्रम तिथे सिंगल आहे.
आता ST स्टँडला बघा सर, नारायणगावच्या ST स्टँडला आज किती वर्ष तीन तीन लेडीज आहेत, मी रोज बघते त्यांना.
हां,
इथे आहेत आपल्या इथे.
त्या रोज त्यांच्या काय नाही, कोण ज्या लेडीज असतील ना त्या इथे जेवतात, इथे निर्माण, त्यांचं पोटपाणी चालू आहे, तो विषय नाही आहे.
हां.
नाही सर.
भिकाऱ्यांची गोष्ट वेगळी आहे, परंतु ज्यांच्याकडे आई वडील आहेत आणि त्यांनी आई वडील वृद्धाश्रम वाटवावं हे सगळं गैर आहे.
हां. ते तर झालंच, पण मी त्यांची चौकशी केली तर त्यांना मुलं नाही सांभाळत आहेत सर. मी चौकशी केली त्यांची.
मला त्यांची माहिती द्या, मी पाहतो.
हां. बरं, चालेल चालेल.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.